नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर काय झालं, म्या पाठीमागं तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या स्वामिनीला नाही का 1500 रुपये आले आणि आम्ही त्याच्यातून उसने पैसे घेतले. तर आज गटावालीचे पैसे द्यायचे होते आम्हाला. थोडंसं झोप बाई, आम्ही ना ब्लॉग काढ राहिलो. मग तो मावश्या सगळ्या म्हणत्या तुम्ही रोज व्हिडिओ टाकत नाही, तर मग म्हणून आम्ही ब्लॉग काढू राहिलो. तर तू जरसीक आराम कर आता. हा. तर एका गटाचे पैसे भरणं होते 1300 रुपये. तर मग पैसेच नव्हते भरायला. तर हिचे पोस्टात लाडक्या बहिणीचे पैसे येल होते 3000.
माझे होते ते.
हा, तुझेच ना मग. तर मग मी ते गटाचे 1300 दिले आणि जे उरेल पैसे होते त्यातून म्हणलं स्वामिनीचं बी देऊन टाकाव. कसं कोणाचं कोणाचं बी उसनं घेतलं ना तर टायमावर माणसानं वापस करावं, म्हणजे दुसऱ्या वेळेस काम होतं.
हा, यांनी उसने घेतले होते तिचे पैसे. हा. सोनूने बी 100 रुपये घेतले होते बिस्किटचे पुडे आणायला आणि सोनूच्या पप्पांनी 500 रुपये घेतले. त्या 600 रुपये उसने होते त्यांच्याकडे, त्यांनी आज वापस केले.
तर आता सव्वा महिना पूर्ण होणार आहे स्वामिनीला आणि तिला काही वाजता बी यायले.
हा.
तर आम्हाला त्या मोडायच्या आहे आणि त्याच्यात चांगली वस्तू करायची समजा, म्हणजे तीन वाजता आहे, डबल डबल येईल, तर मग त्या मोडून एकच करायची. आणि पुन्हा हे जे तिचे 2020 रुपये व्हायले तर याचा बी तिला दागिना करून द्यायचा. तर हे पैसे पाहुण्या रावळ्या ना ज्यानं बी कपड्यासाठी म्हणून दिलेले, दागिन्यासाठी म्हणून काही कोणा दिलेले नाही.
सगळे नाही.
पण कपडे तर लय झाले ना, तर मग आपण तिला दागिनाच करू.
आज मोजू का किती झाले तर?
पैसे का?
हा.
हा, मोज मोज, माहिती आहे आम्हाला, पण डबल मोज आता.
डबल मोजते ना.
हा, काय होतं, रोज बी व्हिडिओ करायला काही ना काही विषय पाहिजे. तर असा पांचट बी विषय असला तरी तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचा आहे का नाही?
पांचट नाही सोनूच बाप्पा, मी त्याला विचारणार आहे मी करू का नको म्हणून असं.
हा, कोणता दागिना करायचा काय, आपण यांच्या म्हणण्यानुसार घेऊ. जसं आपण स्वामिनीचं नाव स्वामिनीला जणांनी कमेंट केलं तर हा, तर दागिन्याचं बी तसंच.
तेच ठेवलं.
हा, तोय म्हणा नाही मग हो.
नाही. हे पाहिजे डब्बा तिचा.
हा, ठीक आहे. अच्छा,
पैसे आणि वस्त मी एकाच डब्यात ठेवलेले आहे तिच्या.
आपण मोजेले ना पैसे, तर आता डबल काही मोजू नको.
नको, एकदा हात मारून घेते. हात मारून. 500, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1300, 1400, 1500, 1600, 1700, 1800, 1900, 2000 आणि ही 20.
2020 रुपये म्हणजे 2020 रुपये.
हा, 30 रुपये.
2030 रुपये यायले तिला. आणि तो रामेश्वरला 20 रुपये दिले ना अजून,
हा, माझ्या धीराला मी आता 20 रुपये दिले त्याच्यातून.
म्हणजे तिला 2050 रुपये येले.
हा.
ठीक आहे, आता हे बाजूला ठेवी, वाजता दाखव तिच्या.
हे बाळे आहे, या काही आम्हाला मोडायचे नाही तिच्या.
हे कानटोचाला लागन ना.
हा, हे बाळे बघा.
तर आपण ती समजा 6 महिन्याची झाली की तिचे कान टोचू.
नाही नाही, एवढं उशिरा नाही.
मग?
2-3 महिने झाले की टोचू.
ठीक आहे.
कोणी कोणी काय म्हणतं, लवकर टोचले तिला कळत नाही तोपर्यंत बरं होतं, आणि तिला जर कळायला लागले कानं मग ती कानं ओढती, दुखतं तर.
3 महिने समजा आहे ना?
हा.
अजून 2 महिन्यांना.
हा, आणि हे बघा, थांबा.
तर हे कडे म्हणते त्याला?
हम्म.
हे 3 जोड आले.
हा.
तर याचं काय करायचं ठरवलं तो याला आता आम्ही?
आता हे तिन्ही जे जोड आहे ना, ते तिन्ही बी हातातलेच आहे बघा मंडळी.
हा.
आता तिन्ही तिन्ही ती थोडे घालणार आहे. तर माझं असं म्हणणं होतं बा तिन्हीचं एक करू का, 3-4 भारा असेल हे सगळं मिळून 2-2 भाराचे एक एक करू का?
सोनूच्या मम्मीचं म्हणणं आहे की बस याचं एकच कडं करू.
हा, आणि मी असं विचारलं होतं आमच्या लहान आईला की असं करू का, तर ते मला म्हणले की अजून तर तिला कोणी पाहायला चालेल नाहीये, म्हणजे आता हे 2-3च जण आले ना, तर मग अजून 4-5 महिने 5-6 महिने काहीच करू नको कहून, तर मग जे बाकीचे येतील मग त्या परत परत वाजता होईल, मग सगळ्याचे आले एकदा कर. त्याच्यामुळे मला बी समजून नाही राहिलं का आता करू का नको म्हणून.
आता सध्याचं ह्या तिन्हीची एक तिला चांगली गवस वस्तू होऊन जाती.
हातातले होते.
हा, ये रे आपण जाणार आहे आता उद्या हे पैसे खर्च करायला.
हा.
तर याच्यात मोडायचं नाही, आपण याला घडणावळ देऊ आहे ना?
हा, म्हणजे
200-400 रुपये घेतील
आणि याची करून देतील, कारण की मोडीत म्हणलं तर कमी देईल, आणि मग हे परत नवीनच आहे ना आता बिना घातल्याच्याच आहे तिना, तर मग याला फक्त ते कारागीरला पैसे देऊन 100-200 रुपये ते आपल्याला करून देतील.
हा. आणि अजून काय वाजता येईल तिला?
तिला मनगटे आलेले आहे पण तिच्या हातात आपण घातलेले आहे आता, ते माझ्या मम्मीने केलेले आहे.
हा. तर ह्या मनगट्या आहे आणि एक ओम आहे.
हा हा, एक ओम आहे.
हा.
तर आम्ही आता हे बाळ्या आणि ओम तसंच ठेवणार आहे, कारण की हे व्यवस्थित आहे.
हा, बाळ्या तिला लागन आणि ओम आपण काही कार्यक्रम असला काही असला गळ्यात घालून देऊ.
तेव्हा हा,
तर आता प्रश्न राहिला फक्त
या पैशाचा.
पैशाचा. तर याच्यात तुला काय वाटतं काय करायचं?
मला काय वाटतं माहिती आहे सोनचप्पा, आता यातले हातातलं होणार आहे 4 बाराचे छान, हा छोटे छोटे जाड, तर मग पायातले नाही तिला.
चैन का?
नाही, कडेच.
चैन नसते राहत का?
चेन बी राहते पण आधी कडे राहते.
तर चैन म्हणजे लहान आहे तो कडे घालायची.
मग कोणी कोणी काय करतं, वरती अशी कडे घालतं आणि खाली चेन घालतं,
अच्छा.
दोन्ही दोन्ही पण घालतं. पण सध्या मला तिला पायातले कडेच करायचे. तर आता हे 2000 आहे, आता मला माहित नाही काय भार चालू आहे, मग 2000 किती घेणार आहे, मग एक भाराचे पैसे तुम्ही बी टाका सोनूश बाप्पा.
एक भाराचे किती रुपये?
हा, आता जे भार असेल ते 800-900 रुपये काही भार असेल.
आता याच्यामध्ये 2-2.5 भार येऊ शकतं. मग अजून सोनूच्या पण एक भार टाकली तर 3.5 भाराची छान येते.
तर असं आहे मंडळी, तर कमेंट करून सांगा की हे जे 2050 रुपये आहे, त्याच्यात मी टाकणार एक भार, म्हणजे समजा 3000 पकडा.
हा.
3000 रुपये आपल्याजवळ आहे आणि ह्या ज्या तीन वस्तू मोडून एक वस्तू करायची, तर सोनूच्या मम्मी डोक्यात कडे हातातले.
हे तीन जोड आहे. हा, नाही, पायातले.
आणि मग याच्यात काय करणार आहे तू?
याच्यात हातातले कडे.
हा, याच्यात हातातलेच ना मग.
हा, आणि याच्यात पायातले पैशामध्ये.
हा, तर आमचा निर्णय बरोबर आहे का कमेंट करून सांगा. आणि तुम्ही एखादी वस्तू सजेस्ट करत असले तिला तर ती सांगा. ज्या वस्तूला जास्तीत जास्त कमेंट येईल तीच करू, नाराज करणार नाही स्वामिनीच्या मावशाला.
तीच करू आपण तिला.
<laughs> काय झालं बाई?
ती बी हसू राहिली.
काय झालं बाई? अरे उठलं बाळ, उठलं. काय आहे पिल्लू? काय आहे बाई? आ, उठली झोपातून. मंडळी, स्वामिनीचं काय ते पोटाचा वगैरे विषय होता ना,
पूर्णपणे बरा झाला बिलकुल. रातपासून ना ती अशी कणत बी नाहीये, तिला काहीच त्रास नाही, मोकळी खेळू राहिली.
हा, तर आम्ही दवाखान्यात बी गेलतो काल, त्या डॉक्टरांना ड्रॉप वगैरे दिले, पण आम्हाला एक गावठी औषध भेटलं.
हा, तर ते औषध आम्ही एकच टूक दिलं तर त्याच्यातच तिला इतका आराम पडला. तर आज रात्री दिलं तर उद्या रात्री द्या म्हणे थोडंसं.
पोटाचा प्रॉब्लेम नाही राहिला.
आता मोकळी शी पण झाली आणि ती मोकळी खेळू राहिली.
हा, तर गावठी औषध भेटलं आम्हाला एका ठिकाणाहून, म्हणजे माझेच मित्र आहे,
त्यांनी दिलं, त्यांच्या बाळासाठी आणलेलं होतं. तर मग तिला ठेवलं थोडंसं आणि काल रात्री यांना दिलं थोडं.
हा तर हा, तर एकदम रिझल्ट 100% आला.
बरी झाली ती आता.
आणि आम्हाला अशी काय होतं माहिती आहे का, त्याचं कणत असलं की माणसाचा जीव बारीक होतो.
म्हणजे कणत असली का घे तिला उचलून, मग तिला ती घ्यायची पण सवय लागू राहिली.
नाही, आपल्याला असं जाणवतं ना की बा आपल्या बाळाला त्रास आहे, तर मग करमतं का?
ते दोन्ही त्रास तिचे बरे झाले, टेन्शन गेले.
तर चला मावशाला बाय कर बाई, बाय कर ना मावशाला. हा कर असा हात आलो. हा, ती म्हणते आता झोक्यातून काढा, आहे ना बाई? हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.